शुभारंभ प्रचाराचा, आरंभ विजयाचा. मालेगाव महानगरपालिका पंचवार्षिक सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार मधील MIM पक्षाच्या उमेदवारांचा प्रचाराचा शुभारंभ सायने येथील ग्रामदैवत श्री भोलेनाथ बाबांचे दर्शन घेऊन नारळ फोडून करण्यात आला. यावेळी प्रभागातील हजारो महिला, नागरिक व युवा तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. मालेगाव महानगरपालिकेत रवींद्र बच्छाव व विशाल आहिरे नावाचे वादळ धडकणार. महानगरपालिकेत समाविष्ट असलेल्या प्रभाग क्रमांक चार मधील सायने, दरेगाव गावातील नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी प्रयत्नशील असणार. प्रतिभा रवींद्र बच्छाव, विशाल बाबुराव आहिरे, लुकमान अनीस अहमद, अमिना खातून, अब्दुल अजीज, बाजीराव दौलत सावंत, संजय वाल्मिक सावंत, विठोबा बाबुराव बच्छाव, सोसायटी माजी चेअरमन अभिमन्यू दादाजी बच्छाव, सोसायटी चेअरमन माजी तानाजी निंबा बच्छाव, रमेश शिंदे, अशोक चिंधा बोरसे, विलास निंबा सावंत, देविदास तात्या सावंत, शांताराम मोरे, प्रवीण भाऊ मगरे माजी सरपंच, शिवाजी वाल्मिक बच्छाव, सुनील ग गणपत बच्छाव, जिजाताई शिंदे महिला आघाडी शिवसेना, बळीराम हरी जाधव, शंकर अण्णा सावंत, हरिश्चंद्र वामन सावंत, पोपट दामू सावंत, अनंत काशीनाथ शिंदे, दगडू आप्पा शिंदे, सुरेश उत्तम बच्छाव, संजय जिभाऊ सावंत, शिवराम वाल्मिक बच्छाव, दीपक पोपट बच्छाव, काशीनाथ गटलू शेवाळे, रवींद्र सुपडू बच्छाव, अमोल दादाजी बच्छाव, भाऊसाहेब पांडुरंग बच्छाव, भाऊसाहेब कारभारी पाटील, एकनाथ भाऊ वाघ, पिरा हिरामन वाघ, बारकू मोरे, नंदन गणपत सावंत, अशोक शिंदे, सागर सावंत, विशाल देवरे, संभा आबा सावंत, पप्पू बच्छाव, सुनील गणपत बच्छाव, बारकू देवराम बच्छाव, रवींद्र नानाजी आहिरे, तुकाराम नागू सावंत, शरद भिला सावंत, भाऊराव जिभाऊ निकम, काशीनाथ दामू सावंत, बबन दामू सावंत, दादू शिंदे, शांताराम काशीनाथ शिंदे, भाऊसा साळुंके, दादाजी काशीनाथ शिंदे, दादाजी नानाजी शेवाळे, सचिन कोंडाजी नवर, अजय भाऊ बेहेरा, विनोद विठ्ठल सावंत, नंदराज भीमाजी बच्छाव, किसन वाल्मिक बच्छाव, किशोर नारायण पवार, बारकू आहिरे, ज्ञानेश्वर सूर्यवंशी, दीपक अभिमन गरुड, दिगंबर पगार, किरण वायरमन सूर्यवंशी, के केवळ किसन सावंत, अनिल वाघ, बाप्पू मुरलीधर बच्छाव, वसंत नाना सावंत, सुभाष दादाजी बच्छाव, विलास कापसे, सुनील भाऊ पवार, राजू भाऊ, दत्तू शेवाळे, विजय माणिक सावंत, विपुल राजेंद्र बच्छाव, दादा पंकज संजय पवार, पोपट ओंकार वाघ, माजी सरपंच राजेंद्र जिभाऊ निकम, राहुल सुभाष बच्छाव, चेतन सागर भूषण, पोपट सोनू पगार, सागर भाऊ पगार, इंग्लिश मीडियम स्कूलचे संचालक सायने बुद्रुक, संपूर्ण गावातील ज्येष्ठ मंडळी व युवा मंडळी.
हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठ वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावाने घाव बिखाई, घाव बिखाई.
जो वळखी तसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, आणि हत्याराच फुलावानी घाव बिठाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोष्ट आहे पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला. अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझा गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं, तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.